राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या महिला प्रदेशाध्यक्ष रोहिणी खडसे यांनी शेतकऱ्यांच्या मागण्यांसह विविध मागण्यांसाठी महाराष्ट्र शासनाच्या विरोधात आज मुक्ताईनगर येथील तहसील कार्यालयाच्या समोर लाक्षणिक उपोषण सुरू आहे शेतकऱ्यांच्या विविध मागण्या या महाराष्ट्र सरकारच्या समोर विधानसभेत राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या नेत्यांनी ने मांडल्या होत्या परंतु त्या मागण्यांना सरकारनं केराची टोपली दाखवली आहे म्हणून राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या महिला प्रदेशाध्यक्ष रोहिणी खडसे या पदाधिकारी व शेतकऱ्यांसहित आज मुक्ताईनगर येथील तहसील कार्यालयासमोर लाक्षणिक उपोषण करत आहेत आज आम्ही मुक्ताईनगर विधानसभा क्षेत्रातील सगळे पदाधिकारी आणि शेतकरी बंधू हे एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करत आहोत गेल्या अनेक दिवसांपासून आम्ही शेतकरी बंधूंचे सगळे समस्या ह्या सरकारकडे मांडून झाल्या आहेत विधानसभेमध्ये देखील या बाबतीमध्ये आमच्या नेत्यांनी प्रश्न उपस्थित केलेले आहेत तरी देखील अजूनपर्यंत शेतकरी बांधवांच्या समस्या ह्या सरकारने सोडवलेल्या नाहीत काही मुद्दे घेऊन काही मागण्या घेऊन आम्ही लाक्षणिक उपोषण आज करतो आहे खरं शेतकरींच्या जे शेतीमालाला अजूनपर्यंत भाव मिळालेला नाही त्यांच्या समस्या किंवा ज्या पीक विम्याच्या ज्या अडचणी आहेत पीक विम्या संदर्भात अनेकदा आम्ही तक्रारी केलेल्या आहेत काही लोकांना पीक विम्याचा लाभ मिळाला आहे काही लोकांना पीक विम्याचा लाभ मिळालेला नाही आहे पीक विम्याच्या संदर्भामध्ये तक्रारी करून देखील शेतकरी बांधवांना त्यांचा सा हक्काचा पैसा आज रोजी त्यांच्या खात्यात वर्ग झालेला नाही त्याच्यानंतर जे नुकसान आ, वादळी वाऱ्यामुळे शेतकरी बांधवांचं झालेलं होतं त्या संदर्भामध्ये पंचनामे करण्यात आलेले आहे पण शेतकरी बांधवांच्या खात्यात अजूनही एक रुपया देखील सरकारकडनं आम्हाला मदत मिळालेली नाही त्यासाठी देखील हे लाक्षणिक उपोषण आहे त्याचबरोबर शेती पंपाचे कर्ज माफ करण्यात येईल अशी शासनाने घोषणा केलेली पण ती तीन हॉर्स पॉवरच्या मोटरचे पर्यंतच त्यांची वीज बिल माफी असणार आहे आमची मागणी आहे पंधरा हॉर्स पॉवरपर्यंतच्या कृषी पंपाची ही वीज बिल माफी असायला हवी त्याबरोबर जी रासायनिक खते किंवा बी बियाणे आता शेतकरी बांधवांना लागत राहतात किंवा शेतीच्या संदर्भातल्या ज्या ज्या साहित्य शेतकरी बांधवांना लागतं त्यासाठीचे जे जी एस टी आकारला जातो तो जी एस टी माफ करण्यात यावा कारण शेतकरी बांधवांकडनं सरकार जी एस टी घेत आहे आणि हे शेतकरी बांधवांचं नुकसान आहे त्याचबरोबर ज्या जलसिंचनच्या विहिरी आहेत बोरवेल आहेत हे आमच्या मुक्ताईनगर विधानसभेतला बोदवड तालुका असेल किंवा मुक्ताईनगर तालुक्यातले काही गावं डार्क झोनमध्ये टाकले आहेत डार्क झोनमुळे टाकल्यामुळे त्यांना विहिरींचा लाभ मिळत नाही आहे मुझे मुझे तो देखील मिळावा त्याचबरोबर आजच्या प्रमुख मागण्यांमध्ये महिलांवरती जे अत्याचार महाराष्ट्रामध्ये वाढता आहेत जसे बेलापूरसारखी बदलापूरसारखी जी घटना आहे ही अतिशय निंदनीय घटना आहे अशा अनेक घटना महाराष्ट्रामध्ये घडत आहेत म्हणजे बदलापूरची तर घटना आहेच पण अकोल्यामध्ये असेल पुण्यामध्ये असेल अल्पवयीन मुलींवरती अत्याचार हे शाळेसारख्या पवित्र ठिकाणी होत आहेत आणि याच्यासाठी आम्ही वारंवार सरकारला म्हणतोय की सरकारने सरकार आमच्या महिलांना सुरक्षा द्यावी कारण आज सरकार महिलांना सुरक्षा देण्यासाठी अपयशी ठरलेलं आहे आणि एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जिथे अत्याचार होता आहेत तिथे सरकारने अपयश स्वतःवरती हे करून त्यांची जबाबदारी घेऊन आज राजीनामा देणं आमची सगळ्यांची मागणी आहे की तुम्ही आज तुमच्या राज्यात कुणीही खुश नाहीये सरकारमध्ये आजच्या काळामध्ये शेतकरी खुश नाही आहेत महिला वर्ग खुश नाही आहेत तरुण वर्ग खुश नाही आहेत आज मग आहे तरी कोण खुश तर फक्त उद्योजक टाटा अंबानी बिर्ला यासारखी लोक आज फक्त सरकारमध्ये खुश दिसत आहेत कारण त्यांना मलिदा मिळतोय पण बाकी आज शेतकरी बांधवांचं प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान आहे आज महिला अत्याचाराच्या घटना वाढलेल्या आहेत तरुण बेरोजगारी मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे आज व्यसनधीनता ही ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे आज माझ्या माता भगिनी सरकारकडे आशा लावून बसलेली आहे गावामध्ये जी व्यसनधीनता वाढलेली आहे प्रत्येक ठिकाणी पन्नीची दारू विकली जाते आहे त्याही संदर्भामध्ये आम्ही आजच्या दिवशी सरकारला हे लक्षात आणून देतोय की तुमच्या पापाचा घडा हा भरत आलेला आहे लवकरात लवकर हा घडा फुटावा आणि हे तुमचं निर्लज्ज सरकार महाराष्ट्रातून जावं यासाठी हे लाक्षणिक उपोषण आम्ही आज करू बदलापूरच्या कालच्या घटनेमध्ये अनेक वाचाळवीरांनी नको ते स्टेटमेंट करण्याचं काम केलेलं आहे एक भारतीय जनता पार्टीच्या आमदारांनी देखील वक्तव्य केले त्याचबरोबर हे महापौर माजी महापौर यांनी देखील वक्तव्य केलेलं याच्यावरून काय म्हण आपण म्हणतो ना जसे मालक तशी त्यांची प्रजा किंवा जसा राजा तशी प्रजा शेवटी त्यांच्या नेत्यांचे संस्कार हे त्यांच्यामध्ये येणारच आज महाराष्ट्रामध्ये महिलांच्या बाबतीमध्ये जो अपप्रचार आणि जे त्यांनी वाक्य वापरलेलं आहे ते नक्कीच निषेधार्थ आहे आणि या असल्या लोकांवरती कारवाई करणं सरकारचं काम आहे माझी ही मागणी आहे की तुम्ही एका लहान चिमुकल्यांवरती जेव्हा अत्याचार केला जातोय त्यांचे पालक जेव्हा पोलीस स्टेशनपर्यंत जातात आणि पोलीस स्टेशनमध्ये बारा तास फक्त गुन्हा नोंद करायसाठी जर अशा अत्याचाराच्या घटनेमध्ये अशा सेन्सिटिव्ह विषयामध्ये पोलीस यंत्रणा लावत असेल असा वेळ जर बारा तासासारखा उशीर करत असेल तर या पोलीस यंत्रणेवरती कुणाचंही नियंत्रण राहिलेलं नाही त्यासाठी आपल्या महाराष्ट्र राज्याच्या गृहमंत्र्यांनी ही जबाबदारी घ्यावी आणि त्या चिमुकल्यांच्यावरती झालेल्या अत्याचाराची सर्वस्वी जबाबदारी त्यांची आहे कारण त्यांच्या पोलीस यंत्रणेने देखील त्यांना साथ दिली नाही त्याच्यामुळे राजीनामा द्यावा ही आमची सगळ्यांची मागणी आहे शेवटी आज ज्यांच्या मुली आहेत उद्या तुमच्या माझ्यासारख्यांच्या अनेकांच्या मुली आहेत आणि आपल्याला प्रत्येकाला चिंता वाटते की आमच्या मुलींचं भविष्य काय आमच्या मुलींना सेफ्टी आहे की नाही आमच्या मुलींना जर आम्ही बाहेर असो तर आज प्रत्येकाला भीतीच्या वातावरणामध्ये जगावं लागणार आहे वेदूसारखीच आपणही आपली स्वप्ने प्रत्यक्षात आणण्यासाठी ती फुलवण्यासाठी जिद्दीनं झटतो कष्ट करतो पण अचानक नैसर्गिक आपत्ती येते आणि आपल्या साऱ्या स्वप्नांचं सा पाणी होऊन ते वाहून जात अशा अस्मानी संकटांनी महाराष्ट्रात अनेकांचं अतुनात नुकसान झालं स्वप्नांबरोबर अनेकांचे आयुष्य उद्ध्वस्त झाले मात्र शासनानं आपुलकीनं त्यांना धीर दिला भक्कम आधार दिला केंद्रीय निकषापेक्षाही अधिक मदत केली लाखांहून जास्त शेतकऱ्यांच्या खात्यात पंचवीस टक्के अग्रिम रक्कम जमा केली आपत्तीग्रस्तांच्या आयुष्यात पुन्हा नवी उमेद जागवून आनंद निर्माण केला मदतीतून नवजीवन आनंदाचे पुनर्वसन आपत्ती व्यवस्थापन मदत व पुनर्वसन पुनर विभाग महाराष्ट्र शासन